हे बघा आंब्याची साईज बघा, वरती बरंच तयार आहेत.
काय ना
बाई लाल लाल पूर्ण मस्त दिसतात, मस्त एकदम तयार आहे आंब्याची वरती.
हे बघा, हे मस्त तयार आहे असे आंबे पाहिजे.
हो आपण भाई हा बघ. ए नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण चाललेलो आहोत आंबे काढायला. भाईच्या आंब्यावर ना आंबे झालेले आहेत, तर बघायला चाललो आहे तिकडे तयार वगैरे आहेत की नाही. तर आता आम्ही चाललेलो आहोत बागेमध्ये. इथून जवळपास 5 मिनिटाचं अंतर आहे आमच्या गावाच्या सानेवच्या इथून जायचं आहे आम्हाला. तर तिकडे आंबे झाले असतील तर उतरवून वगैरे काढायचं आहे आणि किती आंबे झाले ते पण तिकडे पाहणार आहोत. आता इथं आम्ही आजीकडे झाला घ्यायला आलेलो आंब्याचा. काय झालं भाई इथं झालेला?
जो आंबा कापतो ना ते कामटी कामटीच नाही लावतो त्याला
इथं कामटी असते, त्याच्याने डायरेक्ट आंबा खाली पडतो ना कट होऊन.
कटकट जाईल ना, तीच नाही हो.
ती नाही आता भाई लावतोय. तर आता बघतोय हा जाळा दुरुस्त झालाय, दोन्ही साईडला बघा लावलाय.
जुना आहे तो.
हा आणि भाई आहे सोबत, काकी आहे, आर्यन आहे, अर्णव आहे. आम्ही सर्व चाललेलो आहोत आता आंबे काढायला. चला, आणि बुद्धवाडीतून इकडे जायला रस्ता आहे बागेमध्ये. चला सर्व आता दुपारची वेळ झालेली आहे, आम्ही सर्व मंडळी चाललेलो आहोत आंबे काढायला. रानटी आंबा हात बघू, येताना काढू आपण.
अरे हो.
चिकालो आंबा आहे ना, चीक होता हा.
हो, गेल्या वर्षी लई झालेलं याच्यावरती आंबे.
फक्त हा आंबावर ना दरवर्षी खूप आंबे होतात मस्त. मागच्या टायमाला आम्ही इथे आलेलो ना, तो बरंच पूर्ण हलवलेला वरती आंबा आणि बऱ्याच लिटा काढलेल्या खाली. रानटी आंबा आहे आणि मस्त टेस्टी असतात, पण चिकालू असतात, चीक खूप जास्त असतो. तर इथे झालं आता भाईचा ते बाग आहे, ते इथे जवळच आहे, आतमध्ये आपल्याला जायचं आहे.
यावर्षी हा आलाय,
ती ही मलगुर वरची तोडाय पाहिजे ती, नाही तर मोडल तो.
गेल्या वर्षी तो भरपूर आलेला, पूर्ण शेंड्यापर्यंत होता भाई.
यावर्षी हा आलाय.
हो
कमी जायचं रे, पण जास्त नाही
नाही, बऱ्यापैकी तयार आहात ना.
आहे, थोडंफार तयार आहे.
हा
घे अरे सगळं.
जवळजवळच काढता येतील. अर्णव चढलाय बघ तिकडे वर.
कुठं आहे?
आता वरती भाई चढलाय वरती आंब्यावर.
कोणी बोललं?
हो बघा हा चांगला आंबा झाला तयार पण हात.
कधी?
आता एक एक उतरवायला घेतोय. अर्णव पण, आपला आर्यन पण चढलाय वर.
अरे हा बघा, इथं पण एक आहे. हो पा, हा बघा, हा बघा,
मोठं चांगलं मोठं आहे आंबा.
ह्या काढू काय मोठा? हा बघ, हा बघ.
कोणता?
अगे
पकडे.
बघू.
दे.
हे बघा मस्त तयार आंबा.
का साला पूर्ण खाली घेऊ नको, एक एक काढ.
पूर्ण खाली नको अर्णव.
हा काढू का बघा बघा, हा बघा.
हगे.
हे बघा, हे बघा मस्त
घालायला पाहिजे लाल.
ए, आपटलं ना.
लाल झाले. अरे अर्णव टाकू नको असं.
दे त्या आपटलं ना तो वाला.
टाकू नको ए.
हे बघा, थांब थांब दाखव. हे बघा आंबा बघा मस्त,
चल
देस वरती.
आपल्या रत्नागिरीतले हापूस आंबे
काय भारी.
दे, अरे उलटा दे.
अरे उलटा कुठे देतोय?
पूर्ण रेड झालंय. आता त्याला पेटीत टाकलं ना मस्त तो पिकणार. हे किती टाइम लागतो पिकायला तरी पण? पिकायला किती टाइम लागतो आंबा? हे तयार आंबा
8 दिवस लागत असतील.
आजच लागेल.
8 दिवस.
थांबा थांबा थांबा.
हे त्याच्यात नको टाकू, तो साईडला ठेव.
चांगला आहे बघ.
अरे दंदन दंदन झाला तो.
आको
आगो पकड याकू
टाकू टाकू, थांब, टाकू.
हे अगे आकुदा हे हा बघ.
आंबे घे ना.
जास्त जोरात नाही पडला ना.
ये अरे बस.
नाही नाही एवढा नाही.
दंदन दंदन झाला तो.
हे का?
हा तुझ्या पायाखाली बघा काय काढ.
आता एक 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 करून सर्व आता आंबे उतरवायचे आपले.
पिशवीतच ठेव ना दगड्या डायरेक्ट.
काढू दे ना.
काय काढतो आता?
आंब.
एका टायमाला येतात 4-4 5-5 येतात एका टायमाला. झिला वजन पण होतं ना. अन्न भरत जा एक एक पिशवीत,
दिसत नाही ऊन येत.
हळूहळू टाका.
ही ती काठी तर तोड.
आपण येते देत तो
कुछ एक बार निघतो.
ते मी जाण.
भाई बऱ्यापैकी हात ना वरती तयार
काय तुझे
हात जेवढं तयार आहेत ना ते आता काढून घेऊ, त्याच्यानंतरला परत येणार मग.
अरे अरे बाबा, मोडायचा भेंडी.
हे बघ, हे बघ एकच आम्ही झिला आणलंय. एक झिला काढायला थोडासा टाइम लागणार, म्हणजे दोन असते तर फटफट फटफट काढले असते.
आपल्याला एक्सपिरियन्स नाही ना.
हा ते पण आहे. तिकडे बघता वरती पूर्ण ना रेड रेड झालेत, पूर्ण लाल लाल झालेत. चांगले आहेत असतील ना भाई?
तो तो कोपऱ्यात बघा, हा बघा या साईडला बघा.
300 ग्रामचे असतील ना आंबा? 300 ग्रामचे जवळपास आंबा असेल ना एक?
किती
इथं मला पिकलेला आंबा भेटलाय.
300 ग्राम हा, एवढी साईज तर आहे.
मला पिकलेला आंबा भेटलाय.
जा जा आण लवकर.
काय चांगला आहे बरं का ते.
हो काय, जा जा.
हो मोठा आहे जरा, 300 250 पर्यंत असेल आंबा.
तो तो तो
घे. अरे तू पूर्ण हा जिल्हा कशाला काढतोय?
आहे बघ ना पदी.
हे बघ, थांब काय दाखव. हे बघा आंब्याची साईज बघा, हे 280 पर्यंत, 280 ग्राम या साईजचा आंबा आहे. अर्धे असं 300 ग्राम मोठमोठे पण आहेत, अर्धे मोठमोठे जाडे जाडेले पण असतात, काही काही छोटे छोटे पण असतात.
पालते
हे बघा सिमिलर आहेत तेवढ्याच साईजचे आहेत एक एक.
तो आम्हाला तो काढा, तो बघा, तो तो.
तो पण आहे, दोन्ही लाल झालेत, चांगलं दोन्ही तयार आहेत.
अरे एक एक आलाच नाही,
एक आहे होय.
नवीनवाला आलाच नाही.
हे बघा हातात येतील ना असं आंबा, जवळच आहेत, पण हे अर्धे कवळात आंबा, हे तयार नाहीत.
काढू काय
वरचं वरचं ना वरती ते बऱ्यापैकी तयार आहेत.
लाल झाले का
सगळं काढा, सगळं एकूण एक. हा काढू काय मी?
ते बघू दे शेवा.
हे बघा हे कवळात, हे जवळचं कवळात, वरती चांगले मोठमोठे जाडे जाडेले झालेत.
हा बा, हा काढतात सगळी. हा लाल लाल वेळा आलाय.
अरे लाल व्हायला आलाय तो, झालाय नाही.
अगे
पण कच्चे लोणचा करू, दुसरं घेऊन जाते काय नाही.
हा काढू काय मग?
होतील तोपर्यंत बाई,
हवा आले मोठा या.
होतील
होतील, तयार होतील.
हो पा.
हो ते पण आहे.
येतात ना.
येणारी माणसं घेऊन जातात काय काय, माकडा पण असतात ना.
असं असं लाल लाल पाहिजे बघ.
हो हे चांगलं पूर्ण हे पण तयार आहे.
हा असं लाल पाहिजे.
पिकल्याने गोड नाही तर पानचट चव लागतं मग.
वरती बघ तिकडे आला.
कवळं काढलं की त्यांची चवच नाही लागत सगळं.
नाही
ठेव.
गोड नाही, हे कसं गोड लागतं, ते लाल असतात ना ते मस्त गोड लागतात चवीला.
तुम्ही दाखवा.
नाही तर बघा हा तरी पण आहे ठीकठाक आहे. ह्याच्यावर अजून कवळा असला ना पूर्ण बेचव लागतं. हे मंडळ ही ना पूर्ण आंब्याची बागच आहे. इथे एक पूर्ण हापूस आंबा आहे त्यांचं, इथे आहे. हा होता इथे अगोदर पण हा तुटला. भैया कशाने तुटलेला, कीड लागलेली काय हा आंबा? हा इथं होता तो अगोदर.
वादळामध्ये.
अच्छा वादळामध्ये काय, वादळामध्ये बहुतेक झाडं नुकसान झाले. हा पण आंबा वादळामध्ये गेले, वादळामध्ये आमचं पण गेलं जवळपास आंबा. हा तरी पण बऱ्यापैकी आहे, धडधाकड आहे, मोठा जरा आहे. हा सगळ्यात मोठा इथं हाच दिसतोय मला.
अरे हा पिकलेला आहे, खराब झाला.
आणि इथे पण बघा काजू वगैरे लावलेले आहेत. हा बघा खाली काजू आहे, त्या साईडला आहे. इथे जागा मस्त बाई भेटलं इथं, चांगले सुटसुटीत आहेत, मोकळा आहे. इकडे करवंदा पिकायला लागलीत. हा करवंदाचा झाड आहे रोपटा. हा बघा करवंदा बघा पिकलेला भेटला एक. हा बघा मस्त कोकणातला आपल्या रानमेवा. आता हळूहळू पिकायला सुरुवात झालीत, म्हणजे करवंद पिकायला टाइम लागतात. असं चीक काढायचा पहिला. हा बघा चीक असतं कापल्याच्या नंतरला, आपला तोडल्याच्या नंतरला ना जरा जरा चीक बाहेर पडतो. चीक असा काढायचा आणि त्याच्यानंतर खायचा. आंबट अजून
<laughs>
आंबटात एवढी गोड नाही अजून, कच्ची जात. हा एक भेटलेला मला,
जागे
बघ कसा लागताय,
काय आला आला.
कसा आहे अर्णव? गोड आहे, गोड भेटला मला. बघू दे अजून बघायला लागेल मला. आंबट भेटलं इथं पण हाय.
हे पाठी दे ना पाठी,
अरे दुसरी कसं भेंडी खाल्ली.
हो हा वरती असतील.
मी पाठी नेतो.
हा पण कच्चाच दिसतोय बघा. आंबट. इकडं बऱ्यापैकी आंबा उतरवलं आम्ही. अजून हा बघा हा मस्त तयार झालाय. हा बघा कसला लाल बघा कसला आहे, भारी एकदम गोड लागत असेल. हा गोड पिकल्याच्या नंतर जबरदस्त गोड लागत.
मोबाईल आहे खाली बघ.
अजून भाई चढलाय वरती. पडला काय?
कुठं
पडला, वेस्ट गेला आंबा.
बाहेर?
कालवणाला होल पडला तो वेस्ट नाही करायचा, बरोबर ना?
कुठं दाखवा.
कसं आंब्याला पडल्याच्या नंतरला ना पुरा मार लागतो, मग पिकत ठेवला की नंतरला पूर्ण खराब होतो आणि त्याच्यामुळे दुसरे आंबे पण खराब होतात. म्हणून पडलेला आंबा कधीच पेटीत ठेवायचा नाही. हा बघा, हा पडलेला आंबा आहे,
थांबा थांबा, आला आला.
आर्यन फिरायला जातो मध्ये.
हा एक कालवणाला होल.
सोड सोड भाई.
आणि इकडे ना हे बघा, हे असं पडून पडतात, खाली गळून पडतात. हा बघा, हे अशी माकडा खाऊन जातात आंबा, यांना काही करूच शकत नाही. हा बघा, आपण पण काय करू शकत नाही. हा पण इथं आंबा खराब आहे का? मुंग्याने खाल्लाय. यावर्षी एवढा आंबा झालंच नाही, पण आहेत.
यावर्षी आंबा कमी आहे.
ह्यावर्षी कमी आंबा आहेत. बहुतेक एका दुसरा कलम भेटला तर, नाही तर गेल्या वर्षी एवढे भरलेले ना आंबे, प्रत्येक आंबा आलेला, एक ना एक आंबा तर एक पेटी तर भेटेलच, असे आंबा होता प्रत्येक आंबा. आणि ह्या वर्षी ठीक आहे, 3 कलमामधून एक कलम आलाय, तो पण आहे ठीकठाक आहे, चांगला आलाय, भेटतील चांगला आंबा.
बघा, हे बघा. त्याच्या इकडनं कोसल.
एका माणसाला भारी पडतात आंबा काढाय.
हा बघ किती मोठा आहे,
इथे चाकू असताना, इथे चाकू असला की कटकट फटफट कापतात.
मोठा बघ किती.
जरा हलकासा त्यांना टच केला ना आंबा लगेच कट होतो. हा लाकूड आहे ना, त्याच्यामुळे थोडासा एनर्जी जाते आपली आंबा काढताना. बघ केवढा छोटा आंबा भेटला, छोटा बारका हापूस आंबा. कसा आहे?
कॅच केला मी पडलेला.
आपण पूर्ण तयार झालाय हा. बाकी काय
अरे बाहेर पडला तो. हे बाहेर पडला कुठं टाकला मी?
मला काय माहीत. हा पडलाय ना, पडलेला आहे, साईडला ठेवायला लागेल.
हो
अरे अजून एक पडला, कुठं ठेवला मी?
बघा मिक्स करशील नाही तर साईडलाच ठेव. या साईडला बघा, तरी पण बरंच अजून कवला आंबा तरी पण काढलं बहुतेक भेटलंय, जसे या साईडला तयार होतं. आता भाई तिकडं चढलाय, तिकडं काढताय आता. आधी अगोदर लांबचे काढतोय, जवळचे कसे हातानं पण काढता येतील.
पडला.
भाई पूर्ण शेंड्यात आलाय.
<laughs>
वाजवी.
<laughs> हो वरती बघ, वरती बरंच तयार आहेत.
वर चढला आहे ना.
वाजवी दे.
भाई लाल लाल पूर्ण मस्त दिसतात.
हे बघ, हे बघ, हे बघ किती मस्त आहे बघ. असं असे पाहिजे बघ.
पूर्ण पूर्ण घोड तयार आहे.
हे बघ,
हो
अरे
लाल लाल आहे.
लाल आहेत ते पूर्ण,
हा, लाल लाल आहे.
अरे त्याला वाजव पाहिजे.
चांगलं तयार आहेत.
अरे उचल.
असं समजायला गाडी.
अर्णव
हे भाई खालती ही पुरी फांदच पिकली आहे,
हं?
कोणती?
फांदच पिकलाय वाटतं जवळजवळ.
होय बघ.
हो त्या साईडला होतं चांगलं.
तीन त्या साईडला पिकले.
हे घे काकू,
हां
हो
आनंद दे तू.
ही वलवंजी आहे.
पकड पकड, खाली सरको, खाली सरको, खाली सरको.
ये आंबा काढी अरे.
हे आर्यन घे.
मग अशा प्रकारे द्यायला लागतो, नाहीतर अशी टोपली पण असते.
<laughs> टोपली असते, हा टोपली असते.
हां टोपली असते, टोपलीने लवकर इझी पडतो.
हे काढ काढ काढ
ते टोपलीवरती घेऊन जायचं आणि पूर्ण टोपली झिल्याच्या मदतीने आंबे काढून टोपलीत टाकायचं आणि मग
ए बाबा तो पाडील.
एक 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 असते असते नको, असते ठेव खाली.
टोपली खाली पास करायची. म्हणजे कसं एकसारखं असं पासिंग करायला नाही लागत.
पकडा पकड, दोन हातान पकड.
आता भीती वाटते.
आता भाई वरतून डायरेक्ट फेकतोय आंबा, आकू कॅच पकडतोय, इझी पडतोय जरा.
अरे सगळं आपण
ते झालं इकडून तिकडून घ्यायला जरा
अरे पण इथे इथे टेक ना, इथे टेकून ठेव
थांबा एक मिनिट थांबा.
प्रॉब्लेम येतोय.
ना जिला.
आकाचं पटपट पटपट कॅच पकडली की झाला.
हा वजन नाही होणार. हा असं ठेव.
हा जडगीतीवर खाली उतर जमणार नाही म्हणून काढून घेत आहे खाली.
अरे बॉडी कशासाठी बनवली?
घे ना आता, थोडा टाइम आहे तर.
आणि ते काय होणार नाही.
नाही नाही
नाही
हा
नाही, जास्त नको पुढे बाबा.
नाही म्हणत. किती वजन आहे? किती वजन आहे?
माझा 50 किलो आहे.
नाही नाही मोडायची.
एवढं बाग ए
अगे
नाही मोडली.
जा खाली देता इकडं.
कुठं मजबूत.
50 किलो माझा किती आहे? व्हिडिओ चालू आहे.
<laughs>
<laughs> हा घे, अरे हा तर घे.
अगे
बघा कॅच वगैरे.
थांब अजून देतो.
आता गेला असता.
इकडं बहुतेक वरचा आंबा ना कवडात, तर हेच नंतरला काढायचे आहेत.
या साईडला साईडला.
ह्या साईडला पण आहेत बरेच. हे बघा तिथं आहे, तिथं आतमध्ये झाडाच्या आतमध्ये लपलेत पानाच्या मागे.
हे काय ए कोणती कॅच करता आला मी.
हो ह्या साईडला पण वरती असं बरंच आंबा ते कवळात, आता पुढच्या टायमाला काढायला येऊ. मी पण आता वरती आलो आणि वरती बघा शेंड्यात मस्त एकदम भारी तयार आंबे आहेत.
इकडून काढतो.
हो बघा, हा बघा आंबा कसा लाल झालाय. आणि इकडे पण बघा, बघा मस्त एकदम तयार आंबे आहेत वरती.
हा हा भाई खालचा. हा हा त्या
हे मस्त तयार आहे असे आंबे पाहिजे.
हो हा पण भाई, हा बघ.
आणि तो वाला पण तो अजून एक आहे राईटला.
हो आंबे असे तयार पाहिजे.
अजून एक तो पण काढ.
हां हा हा बघ इथे काय.
तो तो हा बा हाच एक.
आवाला
हा
हो मस्त आहे.
जया वजन झाला काय
<laughs> हा मी आहे इथं पकडायला.
काय एक लागता.
मागे हा हात
<laughs>
लाल लाल होता.
तो मस्त तयार आहे.
आर्यन.
हा
ए हा इथे काका पण आलेत, बघायला आलेत आंबे.
काढलं हो काढला
हो संपला.
बऱ्यापैकी आलेत.
नेलंच बोलतात तरी पण.
म्हणतात
परवाच्या दिवशी आले
अण्णांनी आर्यननी गोलगोल करून ठेवलंय.
तेव्हा भरपूर होते.
ते ते दोन मध्ये कायच नाही आले.
हा कुठले?
ते घ्यायचे हा
हे दोन कलम.
ते दोन गेल्या वर्षी आलेले.
हे चांगलं आलेलं आहे, भरलेलं बरं.
कसं एक वर्ष आड करून येतात ना. हा हा
तर बघता आता सर्व आंबे काढून झालेले आहेत, बहुतेक तयार होते ते सर्व काढले.
हा दोन शेंड्या बाबा मी हातात नेणार आहे.
आता काकी भरते आंबे सर्व,
हा पडते ते आतमध्ये
भर लवकर.
बाकीचे आहेत ते नंतर आता काढायला येऊ. बऱ्यापैकी आहेत, असतील ना ती
अरे हा कशाला?
ते तुम्ही आत होता ना?
बेट का.
3-4 डझनच्या वर असतील.
थांब ना, तोड तू.
बघतोय पूर्ण झाली, गोण भरून झाली पूर्ण. आता पॅक करते काकी. आणि एक पिशवी पण अजून भरली. बऱ्यापैकी भेटले ना भाई, चांगलं भेटलं.
बरं भेटलं. मला वाटलं काय नाही भेटणार.
आशेवर आलेले पण भेटले.
तीन तरी पाट्या असतील.
मोडायचं कशाला?
हा असेल ना.
हां
तीन काय जास्त होतील.
तर मंडळी आता आम्ही निघालेलो आहोत. बऱ्यापैकी आम्हाला आंबे भेटले. आता पूर्ण संध्याकाळ झालेली आहे, काळोख व्हायला सुरुवात झाली आणि चांगले बऱ्यापैकी तयार पण होते. आणि हात अजून आहेत शिल्लक आंबे राहिलेले आहेत, ते कवडे आहेत. तर आज आपण आंबे काढायला आलो होतो खास करून. तर आजची व्हिडिओ कशी होती ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर आवडली असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.